चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर खाली सबस्क्राईबचं बटन आहे, पहिलं सबस्क्राईब करून ठेवा. बाय चान्स उद्या जर लईच फेमस झालो तर परत तुम्ही म्हणता नाही केलं. <laughs> बघा मित्रांनो, अंगामध्ये पोतं घालून झेंडा हातामध्ये देवा हे भगवानगडावरती चालले सगळे बघा देवाच्या आशीर्वाद घेण्यासाठी. आणि दिवाळीच्या नंतर आपण एक नवीन जर्नी चालू करणार आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मस्तपैकी आज मंगळवार, सोमवार, बुधवार आहे. आज मंगळवार नाही, आज बुधवार आहे. तर ठीक आहे, या तिथं जे आहे ना तिथं पाणी लावलेलं आहे रानात नाही का, अशी नळी बघू शकता. सकाळ सकाळ उठलो, मला एवढंच काम होतं. शेजारी घराच्या की घरी माझं शेजारीच काहीतरी लावलेलं आहे इथं, तिथं पाणी द्यायचं म्हणजे मला म्हणले वाफा भरला का चेंज कर, ते काम करायला लागलो मी आता उठले उठले. मित्रांनो सकाळ झालेली मस्त, सकाळ झालीच मराच ऊन पडलंय सकाळ सकाळी. कालचा व्हिडिओ नसेल पाहिला तर आपल्या चॅनल जाऊन नक्की बघा. आणि मस्त व्हिडिओ बनवलेला आहे. काल चिकन पार्टी गेली ती, मस्त चिकन पार्टीचा व्हिडिओ आहे कालचा, एकदम क्वालिटी मस्त आहे. तुम्हाला आनंद भेटेल त्या व्हिडिओमधून नाही का, लय मोठा आनंद काचटून. ठीक आहे, बघू काय होतं काय नाही आज राहा व्हिडिओमध्ये. आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब नसेल केलं तर पटकून जाऊन आपल्या चॅनल खाली सबस्क्राईब करा. मित्रांनो इथं भुईमुग लावलेला आहे आम्ही, हे बघू शकता, इथं भुईमुग पेरलेला आहे नाही का. तर आता हे वाफा चेंज करायचा मला, इकडचं इकडं करायची नळी आता सीधं करतो नाही का. ओके, हे दोन भरलेले होते, तिसरं राहिलं आता भरायचं. चॅनलला जे आहे ना, आपल्या चॅनलला दोन प्रकारचे व्हिडिओ पडतात कधी मध्ये. एक तर डायरेक्टच बाहेर सिटीमधले असते, एक तर बस ट्रॅव्हलिंग करत असतो डायरेक्ट आणि लांब लांब गेलो असतो, आणि एक तर डायरेक्ट इथं गावाकडचे व्हिडिओ म्हणजे डायरेक्टच इकडं नाही तर तिकडं मध्ये नाहीच असले व्हिडिओ पडते, तुम्हाला बघायला आवडत असतील कदाचित. आणि गावाकडचे व्हिडिओ बघा लोकांना सगळ्यालाच आवडतात, बाहेरचे ब बघू नाही तर नको बघू बरं, पण गावामधले व्हिडिओ नाही का किती कसले टाका तुम्ही मस्तपैकी, तुम्ही पाहता त्याचा सपोर्ट त्याचा छान वाटतं मला. तर मित्रांनो मस्तपैकी आता आंघोळ वगैरे केली मस्त, आता जेवण वगैरे करतो. किती वाजले गड्या? साडेनऊ, साडेनऊ वाजले. तर काल तुम्हाला माहिती आहे, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असाल, आम्ही गेलो कटिंग करायला जायचं होतं आम्हाला. मी आणि माझा मित्र होतो एकदा, तर कटिंग करायला जात असताना आमच्या सा- आपल्या गाडीचं टायर झालं पंक्चर, त्याच्यामध्ये चांगला मोठा खिळा घुसला आणि त्या कारणामुळे आम्हाला जाता नाही आलं. तर आज मला लवकर लवकर जावं लागेल, कारण दाढी जास्तच वाढलेली आहे. आणि विषय म्हणजे काय, म्हणजे जास्त जर जास्त लई जर वाढली दाढी मग ते वेगळंच वाटतं नाही का. ए खुंकार डायरेक्ट तो कांतारा मूवी आला का, कांतारा मूवी मला हिरो वाटतो डायरेक्ट. <laughs> कांतारा मूवी पाहिला मी नगरला, म्हणजे नगरला गेलो त्यावेळेस आम्हाला एक नंबर क्वालिटी पिक्चर आहे. आणि तुम्ही पण जा आणि बघा थिएटरच्या जवळ असं ते एकदम भारी आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आता आज नाही का, आज कटिंग बिटिंग करून मस्त पैकी बघू काय कुठं काय होतंय काय नाही. आणि रा व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नसेल केलं तर आपले डेली ब्लॉग आता इथून पुढे जाणार आहेत, कारण काही हो बरं का मी लक्ष देत नव्हतं एवढं यूट्यूबला, पण इथून पुढे जे ना डेली ब्लॉग मी पोस्टिंग करण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण डेली ब्लॉग जर नाही आले तर तुम्हाला पण अपडेटमध्ये नाही, मी पण तुमच्या अपडेटमध्ये राहत नाही आणि मिसमॅच होतं, सगळं घोटाळा होऊन जातो नाही का. आणि बरेच दिवसमध्ये मी गुजरातला पण गेलो, दोन तीन दिवस आले एक व्हिडिओ पोस्ट करीत जायचो, त्याच्यामुळे प्रॉब्लेम यायचा. मला त्यातून एक कळालं की बाबा डेली पोस्टिंग जर केली तरच आपला ग्रो होणार आहे नाही का. आणि तुम्हाला पण तुम्ही पण तुम्हाला पण बघायला नवीन नवीन काहीतरी आवडेल नाही का, असं काहीतरी आहे. हे बघा ऊन किती पडलं बाहेर, कडक कडक ऊन पडलं. आता पावसाचा विषय संपला, पाऊस जेवढा होता तेवढा आला गेला नाही का. आता काही इथून पुढे जास्त पडणार नाही पाऊस. म्हणून मी आता आलो होतो कटिंग करण्यासाठी, बघू शकता इथं हा बघ आता फायनली गावामध्ये आलोय आता. आणि आता इथं कटिंग बिटिंग करतो मस्त दाढी बिडी शॉपमध्ये. अरे यार पटकून आवर ना, बघ एकच कटिंग करायला दोन तास लागायला लागला म्हणलो क्या गुंडा म्हणे करत तू.
आमच्या गावचा वारी काय मोटराम वाघमारे. व्हिडिओ काढा, मोबाईल फोडून टाकला.
मोबाईल फोडून आलो मित्रांनो फायनली घरी. मित्रांनो आता वाजलेले तर चार वाजता तर बऱ्याच वेळानंतर व्हिडिओ चालू केला आहे आणि आता शेजारच्या गावामध्ये चाललेलो थोडं काम आहे. त्या आधी नजारा बघा येऊ पाहिला इकडे तळ बघा, हे भरलेलं तळ पाहिलं का? सूर्य मावळत चाललेला आहे बघा, पाच साडे पाच साडेपाच वाजलेले आहेत. आणि दिवाळी जवळ आली आणि मी आता फटाकड्याचा व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओ असा बनलाय, आपलं त्याला काय केलं माहितीये का, एक फटाकडा होता ग्लासमध्ये टाकला आणि उडीला. <laughs> मोकार भारी व्हिडिओ आला इंस्टाग्रामला जाऊन बघा, आपल्या चॅनलला जाऊन मस्त क्वालिटी व्हिडिओ, एकदम फनी व्हिडिओ आलाय नाही का. चला दमा दमानी. जास्त वेळ जर घरी बसला ना एवढं भयानक बोर होतं मित्रांनो, तर त्या कारणामुळे मी जे ना थोडंसं बाहेर यावं म्हणलं, बाहेर आलो आणि आता घरी चाललोय परत मस्त पैकी. तर ठीक आहे चला, अं, शेजारी खरवंडी कासर गाव होतं तिथं आलो होतो, आता परत चाललेलो आहे घरी. चला <laughs> आपले येणारे जाणारे कार्यकर्ते बघत येतं. तर भारी वातावरण झालंय मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी आता सध्या. हे बघा वातावरण कसलं मस्त झालंय पाहिलं का. ते तिकडे समोर भगवानगड आहे मित्रांनो, त्या साईडला त्या डोंगरावरती, आणि इकडं इकडे खरवंडी कासर या साईडला आहे. सूर्य बघा पूर्ण मावळत चाललेला आहे, सूर्य कसला भारी दिसतंय. मी जिथं राहतो ना मित्रांनो त्या भागामध्ये सध्या एक महिन्यापूर्वी भयानक जसा पाऊस पडला होता, त्या पावसाने बऱ्याच उद्ध्वस्त झालं, बऱ्याच ठिकाण भयानक विषय विषय झाला आहे, पण ते परत रिपेअर झालं, काय अडचण नाही. चला फोटो घ्यायला काय अडचण नाही. ते मध्ये फोटो घेऊ फोटो. <laughs> को खोने का दुख क्या है. इतनी सी हंसी इतना सा टुकड़ा चांद का तानी ना तानी ना. वा सुंदर अशा वातावरण मित्र वातावरणामध्ये मित्रांनो हवा बैल कसे चरत आहेत मस्त गोर क्वालिटी. आपली गाडी फळफळ करायला लागली. आपले एक मित्र होते संभाजीनगरच्या मित्रांनो, तर ते मला जेव्हा मी जेव्हा भोपाळहून इकडे आलो का त्या टायमाला मला म्हणले होते की बा आपण केरळला जाऊ. काय आशेवर ठेवलं बिना कामाचं राव मला. आणि मी त्यांना फोन करतोय तर म्हणजे फोन केला तर ते कामामध्ये काहीतरी वाटतंय, तर ते फोनच उचले ना कार्यकर्ता. तर जमलं तर एक दोन दिवसामध्ये केरळला जाऊन येऊ आपण, मस्त ब्लॉग घेऊ असं वाटतंय मला. डोक्यामध्ये काय होतंय काय माहिती, काही कळणार नाही मला. पण लवकरात लवकर जे ना लवकरात लवकर जर जाऊन आलो तर आहे, उशीर झाला तर जाणं होणार नाही, कारण लवकर आता दिवा दिवाळी जवळ आली आहे आणि दिवाळीच्या आधीच एक पाच सहा दिवस आधीच जे काय ते ट्रॅव्हलिंग करावं लागेल. आणि दिवाळीच्या नंतर आपण एक नवीन जर्नी चालू करणार आहे, नवीन प्रकारची ट्रॅव्हल ट्रॅव्हलिंग करणार आहे, म्हणजे लिफ्ट मागत मागत, जे की तुम्हाला मागत म्हणलो होतो मी. कारण काय होतं माहिती का मित्रांनो, आपलं सायकलने जे आहे ना बऱ्यापैकी डिस्टन्स कव्हर होत नाही आणि तुम्हाला पण नवनवीन ठिकाण मला दाखवायला प्रॉब्लेम येतो, कारण व्हिडिओचं व्हिडिओ राहतात लांब आणि सायकलच्याच भानगडीमध्ये मी गुंतून जातो. त्यामुळं मला जे आहे ना ह्याची किकिंग म्हणजे लिफ्ट मागत मागत ट्रॅव्हलिंग करणं गरजेचं आहे नाही का. तर ठीक आहे मित्रांनो, असं काहीतरी प्लॅन आहे माझा दिवाळीच्या नंतरचा. तर बघूत काय होतं काय नाही, पुढचं कोणाला माहिती नाही का. गावाकडे जाताना नियमाने मला भगवानगडाचं दर्शन होतं आणि आमच्या जवळच असल्यामुळं आम्ही कधी पण येतो कधी पण जातो नाही का. नशीब आमचं चांगलं, आम्हाला जवळ भगवानगड नाही का. जय भगवान बाबा की जय हो. चलो बघा मित्रांनो, भगवानगडावरती कुठून आलेत काय माहिती लोक. बाबा कुठून आले? नागतळा कुठून आले काय माहिती, मला लक्षात नाही आलं नीट राव. बघा मित्रांनो, अंगामध्ये पोतं घालून झेंडा हातामध्ये देवा हे भगवानगडावरती चालले सगळे बघा देवाच्या आशीर्वाद घेण्यासाठी. पाहिलं का विषय? मी मगाशीच म्हणलं माझं नशीब चांगलं की मी भगवान गडाच्या शेजारी जन्माला आलो, म्हणजे राहायला राहतोय मी सध्या. लोक लांब लांबून दर्शनासाठी येतात बघा मग. तर हे बघा मित्रांनो, कसलं सूर्य मावळायला कसलं खतरनाक सीन दिसू राहिला पाठीमागून घराच्या. काय लागा एकदम लाल लाल जरीत आभाळ क्वालिटी. हा नजारा कुठं किती लांबवर जा तुम्ही, कोणत्या क्षेत्रामध्ये जा, कोणत्या भागामध्ये, किती का भारी भारी ठिकाणी. हे गावापासला नजारा परत कुठं बघायला भेटत नाही क्वालिटी. ते बघा तिकडे ढग काळं काळं जरी, आणि त्याच्या खालीच भगवानगडाचा डोंगर आहे बघा. ते काळा ढग दिसतो ना तुम्हाला, त्याच्या खाली भगवानगडचा डोंगर आहे. ज्या ठिकाणी मी आता आलो नाही का, तुम्हाला दाखवलं होतं बघा. तसाच तिकून त्या मार्गी तिकून तसा रोड आहे मला यायला माझ्या घरी. आणि इथं आपलं आपलं घर नाही का.
मित्रांनो, आज काय एवढं काही खास अं, तुम्हाला नाही दाखवू शकलो, पण आज आपल्या घरचा व्हिडिओ ब्लॉगिंग, आपली डेली ब्लॉगिंग तुम्हाला तुम्ही तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगत असतात मला की डेली ब्लॉगिंग करत जाय. शिकायला लागली मला, सर्दी झाली. तुम्ही म्हणत असतात की बाबा डेली ब्लॉगिंग करीत जाय, तर आपण काही होऊ दिवसाला रोज एक व्हिडिओ बनवणार आहेत तिथून पुढं आणि रोज एक व्हिडिओ पोस्ट नियमाने करणार आहेत. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत व्हिडिओ बनवणारच तुमच्यासाठी फक्त आणि आपल्या यूट्यूब चॅनलला ग्रो करण्यासाठी. कारण आपल्या यूट्यूब चॅनलला, इंस्टाग्रामला तुम्ही एवढा सपोर्ट दिला मला भयानक आता, पण इंस्टाग्राम यूट्यूबला जे आहे ना, यूट्यूबला थोडा कमी आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर खाली सबस्क्राईबचं बटन आहे, पहिलं सबस्क्राईब करून ठेवा. बाय चान्स उद्या जर लई फेमस झालो तर परत तुम्ही म्हणता नाही केलं, <laughs> त्याच्यामुळे म्हणतो. तर ठीक आहे मित्रांनो, बघूत. आता वाजले साडेसात.